पण इंजिनिअरिंग केलंस तू आणि इंजिनिअरिंग म्हटल्यावर सगळ्यांना असं होतं की छान जॉब, छान सॅलरी, आणि तू कट्टू एकदम अपोजिट फील्ड निवडली, थिएटरची आवड असल्यामुळे अभिनय. सो कधी तुला असं कोणी सांगितलं नाही किंवा कधी असं वाटलं नाही की आपण जॉबही करू शकतो किंवा आपण कोणती फील्ड पटकन निवडली गेली तुझ्याकडनं?
मी आठवीत सांगितलं होतं आईबाबांना की मला ॲक्टिंगमध्ये करिअर करायचं आहे. ते म्हणे ठीक आहे, तू ग्रॅज्युएशन कर आणि त्याच्यानंतर आपण ठरवू.
ओ.
सो मी जेव्हा फायनल इयरला होतो तेव्हा माझे मित्र पण इतकं सपोर्टिव्ह होते. बाबा एक दिवस म्हणाले, ते प्लेसमेंट तुला नाही, तुला जॉब नाही करायचं, पण एकदा एक्सपिरियन्स करून बघ, कोट वगैरे घालून कसं जायचं तिकडे.
इंटरव्ह्यूचा, हां.
तर मला आठवतं मी ऑडिटोरियममध्ये बसलो होतो आणि ते असतं ना की एक मुलगा जो लायब्ररीमध्ये कधीच येत नाही आणि अचानक आला तर ते कोणती फिल्म होती त्या दिवशी मंदिराच्या घंट्या वगैरे वाजायला लागतात.
<laughs> हां.
तसं मी वेदांता का L&T company होती, मी बाबा म्हणे जाऊन बघ कसं असतं एकदा, have that experience also. मला तो बसून हां की तू छान असं मी प्रॉपर कोट टाय वगैरे घालून गेलो आणि मी एंटर केल्या केल्या माझे ते मित्र सगळे तिकडे, एक से बडकर एक मित्र, त्यांनी पाहिलं, ते उभे राहिले.
आणि ते आई-वडिलांचं असतं ना की इंटरव्ह्यूचा अनुभव घे कसा असतो. <chuckles>
हा का आलाय म्हणे, हा you are not made for this, बाहेर हो बाहेर हो. नंतर तिकडची जी HR होती तिला सांगितलं, ma'am he should become an actor, he is born to be an actor, जा. आणि त्यांनी मला ॲक्च्युली <laughs> बाहेर काढलं तिकडून. सो that वॉज the, म्हणजे अजून खूप धमाल मस्ती केली तिकडे कॉलेजमध्ये असताना.
अरे!
पण आय म्हणजे घरच्यांनी पण कधी फोर्स नाही केलं की तुला जॉब कर किंवा I guess that help.
हं.
कारण जर मी दोन्ही केले असतं ना, माझे कॉलेजचे सर एकदा म्हणाले होते की बी प्लॅन ठेवायचंच नाही म्हणे कधी आयुष्यात, उडी मार तू, बी प्लॅन असेल तर तू उडीच मारणार नाही आणि उडी मारल्यावर you will sail through.
हं. ओ. हं.
So पण बी प्लॅन तसा होता, म्हणजे 2 वर्ष काहीच असं झालं तर मग मी IITमधून MTech करणार होतो आणि मला टीचिंग आवडायचं.
तो डोक्यात ठेवून दिला होतास तू प्लॅन बी. टीचिंग आवडतं?
घर हो, टीचिंग आवडतं.
ओ, अच्छा.
तर मी चांगला टीचर झालो असतो. तर मी म्हटलं मी मला पवईमध्ये प्रोफेसर व्हायचं होतं.
तू टीचर झाला असतास ना तर <chuckles> बॅचेस फुल झाल्या असत्या सगळ्या वैभव.
<laughs> नाही, कारण रक्तात आहे ना आमच्या. Dad was a teacher first, then he became the principal of the college.
yes. हो, हो.
पण टीचिंग आम्हाला आवडायचं.
हं. हं.
सो मग मी बाबांना सांगितलं होतं की बाबा मग मी काय करीन, मी IITमधून MTech करीन, मग मी आयदर IITमध्येच टीचिंग करीन किंवा दुसरीकडे, आणि मग साईड बाय साईड मग नाटक किंवा जसं काय होईल तसं होईल, पण 2 वर्ष मला त्रास देऊ नका कोणी.
हं. हं.
पण मग 2 वर्षात झालं.
झालंच.